महाराष्ट्रात मागील काही दिवसात पावसाने उघडीप घेतली होती. काही ठिकाणी उन्हाचे चटके जाणवायला लागले होते, तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस कोसळत होता. पण आता पुढील 5 दिवस राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. 13 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या काळात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असून काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने उत्तर महाराष्ट्रात पावसाची तीव्रता कमी होईल असा अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता वाढली असून यामागे अनेक हवामान बदल कारणीभूत आहे. हिमालयाच्या पायथ्याशी mansoon स्थिर झाल्याने मोठा पाऊस पडत आहे. बंगालच्या उपसागरात मध्य भागात हवेमध्ये चक्राकार अभिसरण झाले आहे. पश्चिम, मध्य व वायव्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले. पुढील 48 तासात या प्रणालींची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. या सर्व घटकांमुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण, मराठवाड्यासह विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याशिवाय मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर जिल्ह्यात पावसाचा जोर असेल. भंडारा, गडचिरोली, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राज्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचना पाळून आवश्यक ती काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे.